चला, गवऱ्यांपासून गांडूळ खत करण्याची सोपी पद्धत किंवा शेणखत एकदम उत्तम बनवण्याची ही सोपी पद्धत आहे. गवऱ्या पाण्यामध्ये भिजत टाकून बघा, एका बकेटमध्ये मी असे ठेवलेले होते, त्याच्यावर थोडेसे कार्डबोर्डचे तुकडे मध्ये टाकले आणि थोडेसे सुकलेले पानंसुद्धा टाकले होते. त्याच्यामुळे आहे ना ते खत उत्तम तयार होईल, कारण गांडूळ जे तयार होते त्यांना खाण्यासाठी काहीतरी लागेल म्हणून हे सर्व प्रक्रिया केली. कारण शेण जे होतं सुकलेलं होतं, ओलं नव्हतं, त्याच्यामध्ये मध्ये पाणी टाकायचं, भरपूर असे गांडूळ तयार झाले होते आणि उत्तम दर्जाचे खत तयार झाले होते. शेणखत, गांडूळ खत आपण असं म्हणू शकतो. मध्ये मध्ये थोडंसं आहे ना मी थोडंसं दही, ताक असो काही असो आणि थोडंसं गूळ आणि बेसन भिजून त्याचं पाणीसुद्धा मध्ये टाकलं होतं. त्याच्यामुळे खूप छान असं खत तयार झालेलं होतं. अशा पद्धतीने पानंसुद्धा टाकलेले होते. व्हिडिओ थोडेसे खूप दिवसाचे असल्यामुळे मागे पुढे होते, कारण ह्या सर्व पद्धतीला तयार व्हायला थोडा वेळसुद्धा लागत असते. आणि हे खत खूप सुंदर असं तयार झालेलं होतं, ते मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपण ऑर्गॅनिक छान छान असं खत बनवू शकतो. मध्ये मध्ये बघा याच्यावर पाणी शिंपडावं लागते, कारण त्याच्यावर ओलावा निर्माण राहिला पाहिजे. बघा हे खत तुम्हाला वाटेल का घरी बनवल्यासारखं, किती छान गौरीपासून आपलं खत तयार झालेलं आहे आणि याचा रिझल्टसुद्धा खूप छान मिळेल. आता कुंडी खाली पाहिजे होती म्हणून मी कॅरीमध्ये ठेवलं, पण तुम्हाला दाखवते.